बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, तर हे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही तत्व आपण ऐकत आलो की अनेक लोक सांगत असतात की फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे सर्व ही तत्व, ही न्यायाची तत्व, ही समतेची तत्व, ही स्वातंत्र्याची तत्व, बंधुतेची तत्व ही जी घेतलेली आहे, तर ही महाकारुणिक जे विश्वाहिंसेचे उद्गाते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत, तर यांच्या विचारातून, यांच्या तत्वज्ञानातून घेतलेले आहेत. तो महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा विचार करत असताना आपण जर बघितलं तर भगवान बुद्धांच्या एकूण प्रवचनांचा, विचारांचा जर सार बघितला आपण, तर भगवान बुद्धांना जेव्हा शेवटच्या एका प्रवचनामध्ये आनंद नावाच्या भदंताने प्रश्न विचारला की भगवान, तुम्ही असंख्य 45 वर्ष प्रवचन केलं, पण तुमच्या विचारांचा सार काय? तर तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात की सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदंपणं येतेन बुद्धान शासन. म्हणजे काय, तर स्वचित्त शुद्ध करणे, स्वचित्त शुद्ध करणे आणि पुण्य संपादित करणे म्हणजे चांगलं कर्म करणे आणि सर्व प्रकारची वाईट कर्म, पाप कर्म यांचा त्याग करणे हीच बुद्धाची शिकवण आहे. आणि ही बुद्धाची शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्णरित्या भारतीय संविधानामध्ये उतरवलेली आहे. आणि ही प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक मानवी मूल्याचा, प्रत्येक माणसाच्या व्यक्तीच्या हिताचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करणारं हे संविधान आहे.